नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. महू डॅम आणि तिथला परिसर सोडून जायला मन तयार होत नव्हतं, पण चला आता जायचं आहे आपल्याला वाईला, पाचगणीकडं. चला आता. काय सुंदर रस्ता आहे. हा रस्ता मी पहिला पाहिला नव्हता कधी. Panchgani to Mahu dam, Mahu dam to Panchgani. आता पुढच्या वेळेला काय करणार आहे, पाचगणीकडनं महू डॅम, महू डॅमकडनं डायरेक्ट सरळ पुढं करर वगैरे करत पुढं पाचवडला, पाचवडवरनं वाईला येणार, असं येणार आहे. ह्या वेळेला काय होतं, एकादशीमुळं तिथं पुढं रस्ते पॅक केलेले, गाड्या तिथंच अडवत होत्या अलीकडं. गाडी लावून मग पुढं कररमध्ये, करर प्रति पंढरपूरमध्ये चालत जायला लागायचं. आली पाचगणी आली.
आत्ता आली panchgani. पाऊस भरपूर असतो इकडं panchgani महाबळेश्वर, वाईला थोडा कमी असतो.
चला. ऑनियन मेरा, लसूण मेरा, मेरा कोणता काय ऑनियन मेरा, लसूण मेरा. ऑनियन मेरा, लसूण मेरा.
बारा सेंटर. अयो.
इथे जोक लिहायचा, पुढे गेला एक तीन म्हणजे 10-10 10-10 मिनिटांवर जोक. कमी पाच. आणि एकदम कमी कमी 3, 2, कमी म्हणजे कमी म्हणजे कमी कमी 2, 2, एकदम कमी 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 जाणार, कमी म्हणजे कमी म्हणजे कमी म्हणजे कमी कमी म्हणजे कमी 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 एक किमी आणि एकदम कमी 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 म्हणल्यावर शून्य, काहीच नाही. बॅटरी लो होऊ शकते काका,
कर बंद करून ठेव आता.
कारण 19 आहे.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Like, share and subscribe. Subscribe करायला विसरू नका.